पंतप्रधान मोदींनी भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलंय, त्यामुळे भुजबळ पंतप्रधानांशी चर्चा करतील असं वाटतंय, असं संजय राऊत म्हणाले. जातीपातीचे गट करून उपसमिती बनवणं हे काही योग्य नाही. समाजावर अन्याय होत असेल तर भुजबळांनी राजीनामा दिला पाहिजे, असा टोला राऊतांनी लगावला.
पण हे ओबीसी असल्यामुळे नरेंद्र मोदींनी त्यांना सगळ्यांचा विरोध डावलून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात घेतलं. आणि जर भुजबळच नाराज आहेत असं दिसतंय तर त्या संदर्भात मला असं वाटतं ते जाऊन नरेंद्र मोदींशी चर्चा करतील, प्रधानमंत्र्यांशी, कारण त्यांनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलं आहे. आणि घटना दुरुस्ती जी आवश्यक आहे आरक्षण पक्कं होण्यासाठी, त्याला कायदेशीर प्रारूप देण्यासाठी ते करून घेतील. अनेक जाती उपजातींचे गट करून त्याच्यानुसार तिथे आता समित्या नेमणं, अमुक करणं हे महाराष्ट्राच्या परंपरेला शोभणारं नाही आणि नव्हतं. पण दुर्दैवानं नरेंद्र मोदी आणि फडणवीस यांच्या काळामध्ये अशा प्रकारे महाराष्ट्राची प्रतिष्ठा धुळीस मिळालेली आहे.
नाही, पण भुजबळांच्या नाराजीविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, भुजबळ हे नाराज आहेत किंवा नाहीत यापेक्षा मी मंत्रिमंडळात आहे ह्याच्यावर त्यांचं समाधान आहे. ते राजीनामा देणार आहेत का? जर ते खरोखर एखादा समाजाचं मी नेतृत्व करतो आणि त्या समाजावरती अन्याय झाला आहे हे जर कोणाला मनापासून वाटत असेल तर त्यांनी त्या मंत्रिमंडळातून बाहेर पडलं पाहिजे.